Sanej Ayurvedic food supplement and medicine. Sangola तालुक्यातील धक्कादायक बातमी. मुलीला सोडून येताना महूद इथं अपघात, वडिलांचा दुर्दैवी मृत्यू. मुलीला सासरी सोडून घरी परतणाऱ्या वडिलांच्या दुचाकी व पिकअपच्या भीषण अपघातात पित्याचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी रात्री साडेसात वाजता महूद दिघंची रोडवरील बेघर वस्तीनजीक घडला. मल्हारी बोडरे, वयवर्ष पन्नास, राहणार शिरभावी, तालुका सांगोला असं मरण पावलेल्या व्यक्तीचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शिरभावी येथील मल्हारी बोडरे हे दुचाकीवरून मुलीला सासरी सोडण्यासाठी देवापूर म्हसवड, तालुका माण इथं सकाळी गेले होते. पाहुण्यांचा पाहुणचार घेऊन परत दिघंचीकडून महूद मार्गे शिरभावी गावी निघाले होते. तर गारडी, तालुका पंढरपूर येथील दूध डेअरीवरून दुधाचे कॅन घेऊन पिकअप महूदकडून दिघंची रोडने निघाला होता. दोन्ही भरधाव वाहनांची बेघर वस्तीसमोर जोराची धडक होऊन हा भीषण अपघात घडला. अपघातात मल्हारी बोडरे यांच्या डोक्यास गंभीर मार लागून जागीच ठार झाले. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.